बहुजन विकास आघाडीचा, बहुजन विकास आघाडीचा. राजेश पाटील साहब आगे बढ़ो. राजेश पाटील साहब आगे बढ़ो.
बहुजन विकास आघाडीने जोरदार शक्ती प्रदर्शन करीत आज palghar मतदारसंघ लोकसभा निवडणुकीसाठी विद्यमान आमदार राजेश पाटील यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर, आमदार क्षितिज ठाकूर यांच्या प्रमुख उपस्थितीत यावेळी पदाधिकारी व हजारो कार्यकर्त्यांनी वाजत गाजत उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उपस्थिती दर्शवली होती. बहुजन विकास आघाडीचे उमेदवार राजेश पाटील यांचा उमेदवारी अर्ज palghar जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्याकडे दाखल केला. यावेळी प्रसार माध्यमांशी संवाद साधताना राजेश पाटील यांनी गेल्या दहा वर्षापासून असलेले पालघरचे खासदार राजेंद्र गावित यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. त्यांनी दहा वर्ष केलं काय असा सवाल करीत बहुजन विकास आघाडीची विकासात्मक धोरणं निश्चित केली.
palghar लोकसभाची निवडणूक ही जिंकण्यासाठी मी आज उमेदवारी अर्ज भरलेला आहे. आमचा मूळ मुद्दा विकासाचा आहे, आमचा अजेंडाच विकासाचा आहे. आम्ही गेली तीस वर्षे आप्पांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना आम्ही या वसईमध्ये, palghar जिल्ह्यामध्ये फक्त विकास हा अजेंडा घेऊनच आम्ही चाललेले आहेत. त्याच्यामुळे आज आमची ताकद बऱ्यापैकी ह्या palghar जिल्ह्यामध्ये आहे. तीन आमदार आमचे आहेत, ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँक आमची आहे, ठाणे palghar जिल्हा परिषदेमध्ये सभापती आमचे आहेत, प्रत्येक तालुक्यामध्ये आमचे सभापती आहेत, सरपंच आहेत, ग्रामपंचायत सदस्य आहेत, जिल्हा बँकेचे संचालक आहेत, कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे संचालक आहेत, आदिवासी जंगल कामगार सोसायटी त्यांचे चेअरमन आमचे आहेत. आणि आम्ही स्वतः आदिवासी समाजामध्ये एक चळवळीमध्ये काम करतो. त्याच्यामुळे सामाजिक आणि विकासात्मक हा अजेंडा आमचा मूळ असल्यामुळे ह्या palghar जिल्ह्याची निवडणूक आम्ही विकासासाठी लढणार आहोत, एवढं मला इथे नमूद करायचं आहे. palghar जिल्ह्याचं जी खासदारकीचं जे आरक्षण आहे अनुसूचित जमातीसाठी राखीव जरी असलं तरी हा palghar जिल्हा बहुजातीय, बहुधर्मीय आणि बहुभाषिक असा आहे. मी ज्या जमातीचा आहे, आदिवासी जमातीचा आहे, मला एक आनंद आहे की ह्या जागेवर माझी निवड केली आणि त्याच्यामुळे स्वाभाविकपणे फक्त आदिवासी हा घटक इथे समाविष्ट नसून इथे अनेक विषय आहेत. आपला palghar जिल्हा हा नागरी, सागरी, डोंगरी, औद्योगिक क्षेत्र इथे आहे, नागरीकरण वाढलेलं आहे. त्याच्यामुळे फक्त आदिवासी समाज आहे असं नाही, सगळ्या समाजाची इथे राहणारी जी मंडळी आहे त्यांचा विकासाच्या दृष्टिकोनातून इथे काम करणं खूप महत्त्वाचं आहे.
आज आपण जी निवडणूक लढतोय लोकसभेची, ही निवडणूक लढत असताना आपण इतर निवडणुका लढतो, ग्रामपंचायत असेल, पंचायत समिती, जिल्हा परिषद आहे, विधानसभा आहे, त्याचप्रमाणे लोकसभा. आता लोकसभा निवडणुका का लढतो आपण, कशासाठी लढायच्या असतात? आजपर्यंत ज्या काही निवडणुका लढल्या गेल्या त्याच्यापैकी एक आम्ही निवडणूक दोन हजार नऊ साली जिंकलो. आप्पांच्या नेतृत्वाखाली आमचे बळीराम जाधव साहेब इथे खासदार झाले आणि त्यावेळेला आपण दाखवून दिलं की आप्पांचं एक नियोजन, एक त्यांच्यासोबत असलेली टेक्निकल टीम का हे योजनांचं डी पी आर बनवणं खूप गरजेचं असतो, तो राज्य शासनामार्फत केंद्र शासनाकडे पाठवायचा असतो. आणि त्याच्यामुळे त्यावेळचा कालखंड बघितला आपण तर बळीराम जाधव साहेब असताना वसईचा गॅस, वसई हायचा गॅस हा palghar जिल्ह्यामध्ये आपण आणला. आज इंडस्ट्रीसाठी तो गॅस देऊ शकतो आपण, देण्याचं काम चालू आहे, तो स्वस्त आहे, रोजगार त्याच्याने चांगल्या प्रकारे परवडणारा निर्माण होईल, कारण त्यांचा खर्च कमी होणार आहे. आज घरोघरी गॅस पाईपलाईन जी वसईमध्ये सुरू झाली, palgharमध्ये बोईसरसारख्या ठिकाणी सुद्धा घरोघरी ही गॅस पाईपलाईन सुरू झाली. हे श्रेय निव्वळ बळीराम जाधव साहेबांनी केलेल्या त्या योजनेच्या पाठपुराठ्यामुळे आणि ते इथे आलेल्या त्या योजनेमुळे. एक गोष्ट झाली. दुसरी गोष्ट आपण बघितली ठोस कारवाई म्हणजे डहाणू लोकल सेवा ही चालू केली. आज जी सेवा सुरू झाली, आज किती फायदा झाला, हे केंद्राचं काम आहे. परंतु एक निश्चित सांगावं वाटतं, त्याच्यानंतर दुर्दैवाने आमचे खासदार त्या दोन हजार चौदा साली पडले एक लाटेमध्ये. त्याच्यानंतर एक फेरी तरी वाढली का इथे? एक सिंगल फेरी वाढेल नाही, लोकसंख्या वाढायला लागली. त्या लोकलच्या फेऱ्या वाढवणं खूप गरजेचं आहे. लोकांच्या खूप मागण्या आहेत. आज आपल्या वसईमध्ये, बोईसरमध्ये खूप उत्तर भारतीय समाज राहतो, का ज्याला बिहारला जायचं आहे, राजस्थानला जायचं आहे, उत्तर प्रदेशला जायचं आहे, अनेक नॉर्थ इंडियामध्ये जायचं आहे. परंतु इथे बोईसरसारख्या ठिकाणी, palgharसारख्या ठिकाणी किंवा वसईसारख्या ठिकाणी त्यांना थांबा असणे गरजेचं आहे किंवा एखादं जंक्शन होणं गरजेचं आहे. ते आजपर्यंत झालं का? नाही झालं. आपले होते दहा वर्षे खासदार, ते गल्ल्यात फिरत राहिले, त्यांना क-, अर्थच कळला नाही की लोकसभेची निवडणूक का लढायची असते. आणि त्याच्यामुळे आम्ही जी निवडणूक लढणार आहोत ते विकासाच्या मुद्द्यावर. तिसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की जेव्हा खासदार आमचे पडले त्याच्या अगोदर अठ्ठावन्न कोटी रुपये डहाणू ते नाशिक ह्या गोष्टीसाठी म्हणजे सर्वेसाठी आ-, आणले होते, रेल्वे सर्वेक्षणासाठी आणले होते. परंतु आमचे खासदार साहेब पडल्यानंतर पुन्हा त्या गोष्टीकडून लक्ष दिलं नाही, कारण ते वेळच मिळाला नाही. तत्कालीन खासदार त्यांनी ह्या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होते, ते दिलं गेलं नाही. अजून एक गोष्ट मला नमूद करावीशी वाटते की वसई विरार शहरासाठी केंद्राकडनं तीन हजार कोटी रुपये आणले होते सॅटेलाइट सिटीसाठी. आणि त्याच्यामुळे ही लोकसभेची निवडणूक लढताना आम्ही विकासाच्या मुद्द्या, मुद्द्यावर लढणार आहोत.